समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडगाव येथील जयराम स्वामी दिंडी सोहळ्याचा परतीच्या वारीचे वडूज येथे उत्साहात स्वागत करण्यात आले. दहिवडी रस्त्यावरून दिंडीचं आगमन होताच वडूज येथील बाजारपेठेतील व्यापाऱ्यांच्या वतीनं वारकऱ्यांचे स्वागत करण्यात आले. मुक्कामाच्या रात्री पेठेतील श्री हनुमान मंदिरात वारकऱ्यांची सुश्राव्य भजने झाली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी वारकऱ्यांना अल्पोपहार तसेच दुपारी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भोजन देण्यात आले. त्यानंतर भोजनदाते आणि दिंडी सोहळ्यात सहकार्य करणाऱ्या लोकांचा मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सायंकाळी वडगाव येथेही भव्य स्वागत करण्यात आले. माऊली तुकाराम जयराम स्वामी महाराज की जयघोषात वारकरी राऊळात पोहोचले. त्यानंतर अतिशय भावूक वातावरणात वारकऱ्यांनी आपापल्या गावी जाण्यासाठी एकमेकांचा निरोप घेत दिंडीचा समारोप करण्यात आला.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, वडूज, वडगाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.